नमस्कार, MASHAL नेटमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. जव्हार तालुक्यामध्ये दाभलोण ग्रामपंचायत अंतर्गत एक उत्खनन मोठ्या प्रमाणात होत आहे, त्याचबरोबर केसर पण आहे आणि त्याचा त्रास कुठेतरी ग्रामस्थाला होतोय. आणि आपण येऊ बघू शकता इथे म्हणजे तहसीलदार जव्हार या ठिकाणी इथे ग्रामस्थ आलेले आहे. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे, नक्की काय त्यांना समस्या आहे. आपलं नाव काय, आपले कुठले?
हां, शिवाजी दाखल गिंभल दाभलोण.
आपलं
हां, मी दोन वर्षापासून इथे अर्ज करतो, पण तहसील काय आमची दक्षता घेत नाही आणि भाड्याला पैसे नाही आणि गावात दूषित परिणाम, पाण्याची पातळी असते, घराला हादरा लागतो आणि ते शेतीची नुकसान केली त्यांनी.
किती वर्षापासून तुम्ही अर्ज घेतात इथे केव्हा येतात?
हां, दो दोन वर्ष झाले.
मग इथे आल्यानंतर तुम्हाला काय बोलतोय?
काय नाही, आमची सुनावणी घेतली, पण त्या सुनावणीच्या काहीच आमची दक्षता घेतली नाही त्यांनी.
या संदर्भात तुम्ही ग्रामपंचायतला पण अर्ज दिले आहेत, त्यावेळेस काय बोलणार ते?
हो, ग्रामपंचायतला दिलेलं तर ते सांगतात तहसील करेल.
आपण बघू शकताय. ह्यानंतर आपण लगेचच दाभलोण ह्या ठिकाणी जाणार आहे. महाराष्ट्राचा लास्ट स्ट्रोक म्हणजे दाभलोण ही ग्रामपंचायत आहे, त्या बाजूनं खानवेल लागत आहे. आणि असं असताना त्या ठिकाणी येऊन या जव्हार तालुक्यामध्ये येतात, सातत्याने येतात, दोन वर्षापूर्वीपासून येतात आणि त्यांची समस्या घेऊन ती मांडण्याचा प्रयत्न करतात, परंतु इथे पाहिजे तसा तो न्याय भेटत नाही. तहसील असो, तलाठी असो, सर्कल असो, ग्रामपंचायत असो, हे पाहिजे तो योग्यरित्या त्याच्यावर दखल घेत नाही आणि त्याचा त्रास मोठ्या प्रमाणात त्या ग्रामस्थांना होताना दिसत आहे. आपण लवकरात लवकर त्या स्पॉटला जाणार आहे, ही बातमी आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत आहे. MASHAL नेटवर्कसाठी संदीप राऊत, धन्यवाद. नमस्कार, MASHAL चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. पालघर जिल्ह्यातील जव्हार तालुक्यामध्ये दाभलोण ग्रामपंचायत अंतर्गत काही गाव इथे गावठण आहे. या गाव या ठिकाणी येऊन आपल्याला असं कळलेलं आहे का इथे बिना परवाने केसार चालू आहे, त्याचबरोबर उत्खनन करून मोठ्या प्रमाणात होत आहे आणि त्याचा त्रास कुठेतरी ग्रामस्थांना होताना दिसतोय. आणि ते थेट ग्रामपंचायतचे सदस्य असो, ग्रामपंचायतचे अध्य सरपंच असो, ग्र ग्रामसेवक असो, तलाशी त तहसीलदार असो, तलाठी असो, सर्कल असो किंवा इतर सगळे त्या त्यांच्या याच्यावरती वॉच ठेवणारे, यांच्यावरती नियंत्रण ठेवणारे हे पाहिजे जसं लक्ष देताना दिसत नाही. आणि ते ग्रामस्थ आता सातत्याने त्यांच्याकडे जात असताना त्यांनाही दु जुमाजत नाही. दोन वर्षापासून हा प्रश्न ते घेऊन जव्हार ह्या ठिकाणी तहसीलदारकडे जात असतानाही ते द तलाठी, सर्कल, ग्रामसेवक आणि तलाठी मॅडम हे पाहिजे तसं लक्ष देताना दिसत नाही. त्याच संदर्भात आपण तिचे ग्रामस्थाचे आहेत, त्याची व्यथा जाणून घेणार आहोत. आपण काय बोलणार, तुमचं नाव काय,
शिवाजी धाकल गिंभल.
काय बोलणार ह्या याच्याविषयी?
हा, बंद झाली पाहिजे. आमच्या दूषित सगळा शेतीची नासधूस केली आणि शाळा जवळ आहे, गाव आहे, हादरा लागतो.
तुम्ही कोण कोणाला अर्ज दिलेला आहे?
आम्ही ग्रामपंचायतला, पंचायत समिती जव्हार आणि तहसीलदारला दिले, पण तहसीलदारने काही आमची दाद घेतली नाही. हे सांगतो तुमचं सगळं खोटं आहे.
किती वर्षापासून तुम्ही जाताय तिकडे?
दोन वर्ष झाले.
मग जात असताना तुम्हाला ते तिथे गेल्यानंतर की सुनावणी लावली किंवा इतर काय लागले?
एक वेळेस लावली सुनावणी तर त्यांनी सांगितलं नाही, सांगतो हे तुमचं सगळं खोटं आहे, सगळं प्रश्न सांगितले मी बोललो ते.
म्हणजे तुमच्या खोट्यात जमा केलेला आहे.
हां, खोट्यात केलं.
असे तुमचे किती कुटुंब आहेत या गावामध्ये?
आमच्या वीस पंचवीस कुटुंब आहेत.
म्हणजे आसपासचा परिसर किती आहे, ते पण किती गावं आहेत?
आमच्या सहा पाड्या आहेत.
सगळ्यांना त्रास होतोय का?
हो, सगळ्यांना होतो.
सगळ्याला होय ना, तर काय आम्हाला सगळ्याला होय.
हे होते त्यांची भावना. त्याचबरोबर आपल्यासोबत महिला पण महत्वाच्या आहेत, आपण ते पण बोलतात.
बायका पोराला होय, सगळ्याला होय.
आपण आजी, तुझं नाव काय?
हो. सुमन शिवाजी गिंबल.
तू कुठली?
इथलीच डबलनची.
कुठली? दाबलोनची.
हो.
तुला काय त्रास होतोय?
मला काय काय तर आमचे सगळा ते घराला हदरा बस, ते भांडी मांडणी इतकी पडत पुढे काय सगळं अगदी शेतीवाडीला आख्याला त्रास होय आम्हाला. हो, आखा पड काय होय असा पाणी आणून ठेवशी त्याच्यात धुकट रह शिरा असा त्या धुकाळ ते हांड्याला शिरायच ना ते पाण्यात, तर ते पाणी पण खराब होय पियाला घरी आणि त्या पण
मग रस्ता पण खराब केला आहे बरोबर.
आमच्या सूत्रांकडून असं कळालेलं आहे का काही जनावरांना त्रास होतोय आणि त्याचबरोबर एक त्यांची जी वायर होती लाईट लाईटची जी, त्यात कुठेतरी शॉक लागलेला होता आणि तो खाली पडलेला होता.
लुसगाणी होय. होतय होतय हो. हम्म.
हे खरं आहे का? आणि त्या मुलाचं नाव काय?
आहे आहे खरा आहे, खरा ना आहे ना, खरा ना. तो झाड पण येऊन दाखवन, झाड पण आहे.
हां हां काय झालं? काय त्या त्यावेळेस काय झालेलं?
त्यांनी दात पण घेतली असा खांडणी
खांडणी करताना
हां
शिंदाड.
आम्ही राब करू ना तसं खांडाच्या वर चढलं पाडाय झाडावर तर सोट लागली तसे त्यालाच जसं चिकटून जर राहिलं, पण ते धावली ना जिकडून तिकडून तर ती तारशी केले तर पडलं बुढी.
हां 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 असं हां म्हणजे मुलांना शॉक लागून कुठेतरी त्यांना पण ऐकलेलं आहे.
हा, शॉक लागले असा मुलांना.
त्याचबरोबर एकाचा बैल पण याच्यामध्ये दगावलेला आहे.
हा, बैल बैल तर मेला असा बोलते.
आपण त्याच
बैल बैल माझा होता शेतामध्ये, तर शेतामध्ये बांधून ठेवला होता.
तुमचा दा बैल का होता, काय बोलणार आपण? हम्म. हम्म.
तर मी माळात गेलो होतो, माळात येऊन आलो तर शॉर्ट लागून बैल जागेवर मरेल.
हम्म, मरेल.
तरी ते सांगला तर काही मानत नाही, काही रुपया पैसा सुद्धा नाही दिला त्यांनी.
हम्म, पडेल हम्म, मानत पैसा पण नाही दिला.
मला काहीच नाही भरपाई दिली त्यांनी.
काय एक असा
नांगराचा बोल होता, नांगराचा नांगराचा बोल.
बडा त्रास होय. नांगराचा बैल होता, बैल मोठा होता.
दरेल
त्याचबरोबर आपण बघू शकताय मोठ्या प्रमाणात जनावरांपासून तर मानवांना पण होतोय, इथे ग्रामस्थांना पण होतोय.
तर ते बैलाची कातडी पण ते तेलच ना ना.
त्याचबरोबर मोठ्या विषय म्हणजे इथे जेव्हा जो याची परमिशन देण्यासाठी येतोय तर काही गोष्टी बघितल्या जातोय. शाळा आहे का, ग्रामस्थ आहे का, तिथे वस्ती आहे का, हे बघितले जाते. परंतु बघू हाकेवर असताना एक शाळा आहे इथे, इथे इथे पण त्यांनी बघितलं नाही, सर्वे कोणी केलेला आहे आणि ही परमिशन का कोणी दिलेली आहे. इथे बघू शकताय आता ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उत्खनन करून मोठ्या प्रमाणात उत्खनन करून ही अ, सर्रासपणे हे मि- मिल चालवली जाते, केसर चालवली जाते. याच्याकडे पाहिजे असं प्रशासन आणि शासन लक्ष देईल का? इथे कर्मचारी, अधिकारी मात्र कुठेतरी ह्या लोकांना कुठेतरी डावलताना दिसतात. म्हणजे याच्यामध्ये असं जे सिद्ध होतंय का याच्यामध्ये जो अ, अधिकारी आणि कर्मचारी आणि मालक हा कुठेतरी लागेबांधे दिसतोय आणि हे सातत्याने हे दोन वर्षापूर्वी जर लढत असेल, मग यांना न्याय काय देत नाही? मग इथे तहसीलदार काय करतात? इथे अ, प्रांत अधिकारी काय करतायत? इथे तलाठी काय करतोय? इथे सर्कल काय करतोय? इथे ग्रामस्थ अ, जे आहेत, जे लोकप्रतिनिधी हे काय करतात? सरपंच असो, अ, ग्रामसेवक असो, हे काय करतात? ही मोठी रॅकेट इथं दिसतोय, परंतु हा कुठेतरी अ, थांबावा, कारण का त्यांना ज्या व्यक्तींना त्रास होतोय.